नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाची खीर. तर ही खीर कोकणामध्ये प्रामुख्याने गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी, गोडाधोडाचं जेवण करायचं असेल तर, किंवा कधी हुकी आली म्हणून सुद्धा केली जाते. बनवायला खूप कमी साहित्य, कमी वेळ आणि तितकीच चविष्ट अशी ही खीर बनते. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. खीर बनवण्यासाठी इथे मी ओल्या नारळाचा कीस घेतला, एक मोठी वाटी मिल्क पावडर घेतली आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स घेतले. त्याच्यामध्ये चारोळी, काजू, बदाम, पिस्ता यांचे काप घेतलेत आणि भिजवलेले काजू घेतलेत. काजूबरोबर तुम्ही भिजवलेले बदामसुद्धा वापरू शकता, त्याची सालं फक्त काढून घ्यायची. आता आपण पुढची कृती बघूयात. तर सगळ्यात आधी जे भिजवलेले काजू घेतलेत ते म्हटलं तसं तुम्ही बदाम देखील यासाठी वापरू शकता. आणि जो नारळाचा कीस घेतला आहे त्यातले एक 2 ते 3 चमचे खोबरं आपण काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि सुरुवातीला पाणी न घालता थोडं बारीक करून घ्यायचं आणि मग पाणी घालून एकदम जितकी शक्य आहे तितकी बारीक पेस्ट त्याची करून घ्यायची आहे. ही पेस्ट अगदी गंधासारखी बारीक नाही झाली तरी चालेल, पण बऱ्यापैकी बारीक असेल तर जी आपण खीर बनवणार आहोत तिला घट्टपणा व्यवस्थित येतो. आता पुढच्या कृतीसाठी एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये जे आपण खोबरं घेतलं आहे ते खोबरं घालून एक अर्धा ते 1 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं. तर ही जी खीर आहे ती चवीला खूप छान लागते आणि खूप लवकर बनते. एक 15 मिनिटामध्ये खीर बनवून तयार होते. पुरी आणि घारगे यांच्याबरोबर ही खीर अप्रतिम लागते. तर अर्धा एक मिनिट हे खोबरं परतल्यानंतर त्यामध्ये आपण जी पेस्ट केली आहे काजू आणि खोबऱ्याची ती घालून घ्यायची आणि या मिश्रणाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता या मिश्रणाला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये जी मिल्क पावडर घेतली आपण ती घालून घ्यायची. तर मिल्क पावडरमुळे याला ना घट्टपणा येतो. इथे मी 2 पाकिटं जी आहेत 10-10 रुपयाची 2 पाकिटं जी येतात मिल्क पावडरची ती दोन्ही पॅकेट्स मी घालून घेते. मिल्क पावडरऐवजी खवा किंवा मिल्कमेडसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याने देखील घट्टपणा येतो खिरीला. इथे मी दूध घालून घेतलं आहे. तर दूध जे आहे ते तापवून थंड केलेलं दूध आहे रूम टेम्परेचरला, ते या खिरीमध्ये आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचं. म्हणजे आपल्याला खीर किती घट्ट हवी आहे किती पातळ हवी आहे त्यावर. आणि ढवळत ढवळतच उकळी आणायची आहे दूध घातल्यानंतर. त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि एक वाटी खोबऱ्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर वापरली. तर साखरेचं प्रमाणसुद्धा तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता इथे खिरीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता सुगंधासाठी म्हणून वेलची पावडर आणि रंगासाठी म्हणून मी थोडं केसर घालून घेतलेलं आहे. वेलची पावडरऐवजी तुम्ही व्हॅनिला इसेन्ससुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा याला खूप छान चव येते आणि काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हे प्रयोग करू शकता. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली खीर तयार आहे. मला जितकी घट्ट आवडते त्याप्रमाणे मी दुधाचं प्रमाण घालून व्यवस्थित इथे शिजवून घेतलेली आहे खीर. आणि आत्ता आम्ही मस्त याच्यावर पुरीबरोबर ताव मारणार आहोत. तुम्ही कधीही खीर केली नसेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.